श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे कानातले तयार करणार आहोत. यासाठी मी येथे गोल्डन कलरची तार घेतलेली आहे, गोल्डन तार घेतलेली आहे, पांढरे छोटे मोती घेतलेले आहेत. आपण याचाच वापर करून खूप छान असे कानातले तयार करणार आहोत. येथे मी पांढरे मणी आणि दोन गोल्डन मणी असे घेतलेले आहेत. हे पहा, हे असे मी एक बोटभर लांब एवढी तार कट करून घेतलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे कानातले तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे कानातले तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. खूप सोपी पद्धत आहे, सविस्तर माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हे पहा, हे आपण असे या तारेमध्ये मणी ओवून घेतलेले आहेत. हे पांढरे मणी आपण असे ओवून घेतलेले आहेत. मी आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने मंगळसूत्राचे पेंडंट कसे तयार करायचे त्याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, तारेमध्ये आपले मणी ओवून झालेले आहेत व आपण पकडच्या मदतीने ही तार अशी फिरवून घ्यायची आहे व नंतरनं ती जास्त असेल तर कट करायची व थोडी असेल तर तिला व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आहे. हे पहा, हे असे आपण हिला दाबून घेऊया म्हणजे ती व्यवस्थित बसून जाते. थोडी कट करायची व दाबून घ्यायची म्हणजे ती आपल्या केसांमध्ये वगैरे गुंतत नाही. आता आपण ही तार आहे ही अशी घेऊन याची कडी तयार करायची आहे. येथे असे हे दाबून घ्यायचं आहे व तिला कानातल्याचा आकार देण्यासाठी आपण येथे एक गोल्डन मणी व एक पांढरा मणी आणि पुन्हा एक गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपण असे ओवून घेतलेले आहेत व याला असा कानातल्याचा आकार द्यायचा आहे. आपल्या बोटामध्ये ते असं गुंतवायचं व त्याला असा गोल आकार द्यायचा. पहा किती सुंदर असा गोल आकार आलेला आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने हे आपण कानातले तयार केलेले आहे. याच कानातल्यावरचा नेकलेससुद्धा मी तयार केलेला आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे नेकलेस मी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, हे असे मोत्याचे कानातले तयार केलेले आहे. त्याच्यावरचा हा नेकलेस आपण येथे तयार करून दाखवलेला आहे. नेकलेसचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तोही पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप सोप्या पद्धतीने हे नेकलेस मी तयार करून दाखवलेलं आहे. अजून वेगवेगळ्या डिझाईन पाहण्यासाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या व कमेंट करून सांगा तुम्हाला आजचं हे कानातलेचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.